बघा दिसतोय का स्वर्ग. अजून 8.5 किलोमीटर राहिले बघा श्री केदारनाथ. नमस्कार मित्रांनो, मी Sachin Gite स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर सकाळचे 4 वाजून 13 मिनटं झालेले आहेत आणि आता मी आहे गौरीकुंडमध्ये आणि गौरीकुंडपासून आपण आता सुरुवात करतोय केदारनाथसाठी. चालतच आपण सुरुवात करणार आहोत. आता वाजले तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 4:15, 4 वाजून 14 मिनटं झालेले आहेत. किती वाजेपर्यंत आपण वरती पोहोचतोय आणि कसा प्रवास राहणार आहे पाहूयात आत्ताच्या या ब्लॉगमध्ये. ट्रेकला सुरुवात करायच्या आधी मी आणि बाकीचे जे मुंबईचे मित्र होते आम्ही सगळेजण गौरीकुंडच्या आपल्या कुंडावर गेलो. तिथे एकदम गरम म्हणजे नाही का फुल गरम पाणी होतं आंघोळीसाठी आणि त्याच पाण्याने आम्ही आंघोळ केली मस्तपैकी. पण त्या पाण्यामध्ये आंघोळ केल्यामुळे जे आमचे बाकीचे मित्र आहेत त्यांना थोडासा काही त्रास जाणवायला लागला होता आणि खूप मोठं म्हणजे वेळ लागणार होता त्यांना बराच. मग त्यांना मी म्हणालो की बाबा मी जातो पुढे आणि वरती भेटू. मी आता नंबर एक्सचेंज म्हणजे नंबर शेअर केलेत आम्ही एकमेकांसोबत, तर मग वरती भेटूच आपण, म्हणजे वरती भेटूच आम्ही. बघू आता चढाई कशी राहते. बरीचशी चालायला सुरुवात झाली. मी थांबलो होतो त्यांच्यामुळेच, पण त्यांना अजून वेळ लागतोय म्हणून, नाही तर मी 3 वाजताच निघालो असतो. तर हा आहे घोडा पडाव. इथेच तुम्हाला घोडा वगैरे काय पाहिजे असेल ना तर इथून तुम्ही घोडा घेऊ शकता. जागा जागेवरती शौचालय पण मिळतील तुम्हाला. आणि हे जे ट्रॅक्टर आहेत हे वरपर्यंत जातात. इथे पहिली कमान लागली आपल्याला. हर हर महादेव. देवाच्या नावाने सुरुवात मागाशी केली होती पण तुमच्या समोर नव्हती केली, कॅमेरासमोर. बोला सगळ्यांनी हर हर महादेव. चहा सांगितलंय आपण, तर घेतलाय सुरुवातीचा पहिला चहा. एकदम ग्लास भरून दिला त्यांनी.
ठीक आहे. हे सामान वगैरे घेण्यासाठी बघा किती महत्त्वाचे आहेत केचर. काही लोक तर पाठीवरती आपला गॅस घेऊन जातात. केदारनाथ 14 किलोमीटर राहिले अजून.
आणि गौरीकुंड ते केदारनाथपर्यंतचे अंतर हे 16 किलोमीटरचे आहे.
बघा दिसतोय का स्वर्ग?
केदारनाथला भेट देण्यासाठी एप्रिल ते जून हा सर्वोत्तम काळ आहे, कारण हवामान आल्हाददायक असते आणि तापमान सामान्यतः 10 ते 15 अंश सेल्सिअस दरम्यान असते. हे असे महिने आहेत जेव्हा चारधाम यात्रा सुरू होते आणि केदारनाथला देशभरातून यात्रेकरूंची गर्दी होते.
स्वर्गाची वाट म्हणतो ना आपण, तीच चढतोय आपण आता. काय नाही मित्रांनो, काय माहिती का, विचार करत बसलो ना, विचारच करत बसतो आपण, घरातून बाहेर पडत नाही. एकदा तुम्ही घरातून बाहेर पडा, सगळ्या गोष्टी एकदम सोप्या होत जातात. मी एकटाच निघालो होतो घरातून, <clears throat> तसा तुम्ही सोबत आहातच, दरवेळी मी म्हणतोच तसं. पण आपण ज्यावेळेस बाहेर पडतो ना, तुम्ही एक पाऊल टाका पुढे, तुम्ही जर देवाच्या कार्यासाठी जात असाल, देवाच्या भेटीसाठी जात असाल, तुम्ही एक पाऊल टाकलं ना तर देव तुमची 10 पावलांची सोय करतो. त्यामुळे काय विचार विचार करत बसायचा नाही, सरळ सुटायचं. वाटेत तुम्हाला असे हॉटेल भेटतील ठिकठिकाणी नाश्ता पाण्यासाठी, चहा पाणी जेवण वगैरे सगळं तुम्ही करू शकता. प्राचीन हनुमान चट्टी, अजून वर जायचं आपल्याला तिथपर्यंत, बरंच अंतर आहे आणि बरंच अंतर आपण पार केलेलं आहे. उभी चढ आहे बरं का, खालपासून आलो ना तुम्हाला असा चढ दिसेल कंटिन्युअस. घोड्यांमुळे म्हणा नाही त्या खेचरांमुळे लोकांना आराम पण मिळतोय, पण अडचण पण तेवढीच आहे त्यांची. इकडून तिकडून नुसते तेच चालताना अडचण करतायत. भीमबली घोडा खच्चरसाठी प्राईस बघा. भीमबलीपासून गेला तुम्ही तर 1650 रुपये, व्यवस्था शुल्क 150 आणि टोटल बघा 1800.
केदारनाथ हे मंदिर सुमारे 11,000 फूट उंचीवर आहे आणि या प्रवासात डोंगराळ प्रदेशातून खडी चढाई करावी लागते. साधारणपणे जुलै ते सप्टेंबर या काळात हे डोंगराळ रस्ते अतिशय धोकादायक ठरू शकतात. मुसळधार पाऊस आणि भूस्खलनामुळे प्रवासात अडथळे येतात, त्यामुळे हा प्रवास कठीण होतो.
ही आहे मंदाकिनी नदी.
केदारनाथ यात्रेला जाण्यासाठी 6,000 ते 20,000 रुपयांपर्यंत किंवा त्यापेक्षा अधिक खर्च येऊ शकतो.
काही स्पॉट झालेले आहेत.
तुमची प्रवासशैली, मुक्कामाचा कालावधी आणि क्रियाकलाप यावर सर्व अवलंबून आहे.
अजून 8.5 किलोमीटर राहिले बघा श्री केदारनाथ. खालच्या त्या ब्रिजवरून आलो होतो. कोणाला प्रॉब्लेम असेल ना तर 2-3 गोळ्या घ्या, एक तर पेन किलर घ्या, डोक्यादुखीची गोळी घ्या, किंवा जुलाब वगैरे झालं इकडचं पाणी वगैरे पिऊन, नाही तर जेवणामध्ये काही विषय झाला तर जुलाबाची गोळी. त्या व्यतिरिक्त काही लागेल असं मला वाटत नाही.
कोणत्याही आरोग्य आपत्कालीन परिस्थिती हाताळण्यासाठी प्रथमोपचार आणि ECG सुविधांनी सुसज्ज मार्गावर अनेक वैद्यकीय पोस्ट आहेत.
सकाळी 4:15च्या दरम्यान आपण सुरुवात केली होती, अजून आपण चालतोच आहे. 7 वाजलेत, 7 वाजून 10 मिनिटं आलेत. हे असं जायचं अजून वरती आपल्याला. दिल्लीमध्ये 46 डिग्री सेल्सिअस वातावरण होतं आणि आता इथे 8 डिग्री सेल्सिअस वातावरण आहे. खूप चाललोय, खूप कहर झाला कहर. खाली जिथपर्यंत तुमचं लक्ष जात आहे ना त्याच्यापेक्षा खालून आपण चालत आलोय. अंतर वाचवण्यासाठी असा शॉर्टकट घेतोय.
जे लोक जलद आणि कमी शारीरिक मागणी पसंत करतात त्यांच्यासाठी फाटा येथून हेलिकॉप्टर सेवा उपलब्ध आहे. त्याचे रजिस्ट्रेशन रेल्वेच्या IRCTC या वेबसाईटवरून करू शकता.
बर्फामध्ये बघा भाविक खेळतायत, आनंद घेतायत. सगळा बर्फ चिखलाने माखलेला आहे, बघू शकता.
जसा जसा बर्फाचा डोंगर जवळ येतोय ना तशी तशी थंडी वाढत चालली. घोड्यांचा राऊंड बहुतेक इथपर्यंतच आहे. सगळे घोडे इथं जमा झालेले दिसतील तुम्हाला. भाई
गौरीकुंड ते केदारनाथ हा प्रवास केवळ भौतिक ट्रेक नसून चित्तथरारक दृश्य आणि दैवी तृप्तीची अनुभूती देणारे आध्यात्मिक तीर्थक्षेत्र आहे.
मित्रांनो, 4:15 वाजता आपण निघालो होतो, 4 वाजून 14 मिनिटांच्या दरम्यान, आणि आता वाजलेत 8 वाजून 37 मिनिटं झालेत आणि आपण केदारनाथच्या वरती बेस कॅम्पला पोहोचलोय. बरोबर बघा, नंदी बेस कॅम्प. इथेच आपला टेंट असणार आहे. ऑलरेडी मी बुकिंग करून ठेवलेलं आहे, पण चेकिंग टाईम इथे 2चा दाखवायचा आहे. तोपर्यंत मग मंदिराकडे जाऊन येऊ आपण. हा, राहण्यासाठी तुम्हाला तशी काही कोणती अडचण होणार नाही. तुम्ही जर आधी बुकिंग केलं नसेल तरीही इथं आल्यानंतर तुम्हाला राहण्याची व्यवस्था होईल, पण रेट जास्त असतील. आणि एवढ्या उंचावर आल्यानंतर असल्या बर्फाच्या ठिकाणी बाहेर राहणं खूप धोक्याचं आहे. एवढ्या जवळून जातात बघा. त्याला आयला कसली हवा सुटली, त्याच्या फॅनची हवा. लाईन बघा, लाईन. पावसाळ्यात मागच्या वेळी जी आपदा झाली होती ना, इथंच झाली होती.
गौरीकुंड ते केदारनाथपर्यंतचा 16 किलोमीटरचा प्रवास करून आल्यानंतर समोरची ही दृश्य पाहिल्यानंतर संपूर्ण थकवा नाहीसा झाला.
दिसत असेल मंदिर तुम्हाला. बघा किती मस्त, किती छान असं दृश्य आहे मंदिर. मंदिराच्या मागे himalay parvat आहे. घ्या मित्रांनो दर्शन बाबा केदारनाथचे. हर हर. तर मंदिर परिसरात भक्तांचा ओघ खूप वाढलेला दिसेल तुम्हाला. सर्वत्र तुम्हाला भक्तच भक्त दिसतील. आणि हे मंदिर आहे आपलं केदारनाथ मंदिर. भाविकच भाविक आहेत, गर्दीच गर्दी.
ज्या खडकाने मंदिराचे रक्षण केले त्याला देवाचा खडक, भीमशिला म्हणून पूजले जाते. मंदिर नष्ट न होण्याचा आणखी एक सिद्धांत म्हणजे त्याचे बांधकाम. मंदिराने पुराची तीव्रता सहन केली असली तरी परिसर आणि आजूबाजूचा परिसर उद्ध्वस्त झाला.
बघा कुठून आलंय. जय श्री महाकाल. झिंझक से पंच केदारनाथ यात्रा सायकलवर केली याने. आणि आता हा टेंटमध्ये राहतोय. आप टेंट में रह रहे हो?
हाँ, अभी टेंट में रह रहा हूँ।
कब आए हो आप?
मैं आया हूँ आज सुबह।
सुबह आए हो? आज सुबह आए हो?
आज सुबह आया हूँ। वहाँ पे 1-2 किलोमीटर बेस कैंप है ना मिलिट्री, वहाँ पे रुका था मैं।
हाँ हाँ,
तो वहाँ पे कल बारिश बहुत हो रही, इस वजह से मैं यहाँ कल रुक गया, तो आज सुबह आ पाया।
बहुत बारिश हो रही थी बहुत.
अब यहाँ मैं मस्त हाँ, 2 दिन यहीं पर रहूँगा, स्टे करूँगा, मस्त घूमूंगा, ब्लॉगिंग करूँगा, बाबा के दर्शन करूँगा।
तो आज यहीं पे रहने वाले हो? 2 दिन रहे पे. हाँ हाँ,
फिर इसके बाद अपना तुंगनाथ जाऊँगा पंच केदार यात्रा के लिए।
पंच केदार यात्रा के लिए. कितने दिन लगे आपको यहाँ तक आने के लिए?
यहाँ आने हमको 15 दिन का मेरा टारगेट था।
कितने दिन का? 15 दिन का.
15 दिन, आज 15 दिन हो गया।
आज 15 दिन हो गए.
अकेले आप?
हाँ, मैं अकेले ही हूँ, मैं अकेले ही हूँ।
चलो, मिलके अच्छा लगा आपको.
जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल. हे बघा मागची बाजू, हे नागा साधू आहेत. कहाँ पे जाना है? सगळे साधू आहेत. आणि हेच ते मोठा दगड या मंदिराच्या अगदी मागे बघा. कंटिन्यू प्रवास आपला, कंटिन्यू सकाळपासून. विषय हार्ड झाला आपला. तर देवाची कृपा होती, दुसरं काय, देवाची कृपा होती म्हणूनच बघा सकाळी आपण एका चहावर आलो इथं. पायामध्ये सॉक्स असू द्यात कंपल्सरी, हातामध्ये ग्लोव्ज असू द्यात, कारण की इथे वरती आल्यानंतर तुम्हाला थंडी खूप वाजणार आहे. मंदिराच्या शेजारीच आपल्याला गोमुख कुंड दिसेल. कुंड नाही येत आहे, सॉरी, मंदिराच्या समोरच इथं गोमुखातून पाणी वाहताना दिसेल. हे काय मंदिर आणि गोमुखातून पाणी येते. तर मित्रांनो, केदारनाथचा हा व्हिडिओ मी इथेच संपवतोय. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.